आपण पाहत आहात Press Media News.
Pipeline योजना दोन हजार पंचवीस, पाईप खरेदीसाठी पन्नास हजार अनुदान. शेती हा आपल्या देशाचा कणा आहे आणि त्यातही महाराष्ट्रातील शेतकरी आपल्या कष्टाने आणि मेहनतीने अन्नधान्याचा पुरवठा करतात. पण शेतीत यशस्वी होण्यासाठी पाण्याचा योग्य वापर खूप महत्त्वाचा आहे. पाण्याचा अपव्यय टाळून पिकांना थेट पाणी मिळावं यासाठी आता सरकारने एक खास योजना आणली आहे. ही आहे ॲग्रिकल्चर इरिगेशन पाईप सबसिडी योजना, ज्यामुळे शेतकऱ्यांना सिंचन पाईप खरेदीवर तब्बल पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळू शकतं. चला तर या योजनेची सविस्तर माहिती घेऊया आणि जाणून घेऊया की तुम्ही याचा लाभ कसा घेऊ शकता. सर्वप्रथम पाहूयात योजनेचा उद्देश आणि फायदे. शेतीत पाण्याचा वापर हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. पाण्याचा अपव्यय कमी करून पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळालं तर उत्पादन वाढ होऊ शकते. याच उद्देशाने सरकारने ॲग्रिकल्चर इरिगेशन पाईप सबसिडी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना सिंचन पाईप खरेदीवर शंभर टक्के किंवा जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये अनुदान मिळणार आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे पाण्याचा कार्यक्षम वापर. पाईपच्या सहाय्याने थेट पाणी पिकांच्या मुळांपर्यंत पोहोचतं, ज्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळला जातो. याशिवाय ही योजना शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासही मदत करते. जेव्हा पिकांना नियमित आणि योग्य प्रमाणात पाणी मिळतं तेव्हा उत्पादनात वाढ होते. याचा थेट परिणाम शेतकऱ्याच्या खिशावर होतो. शिवाय अनुदानामुळे पाईप खरेदीचा आर्थिक भार कमी होतो, ज्यामुळे शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीला अधिक फायदेशीर बनवू शकतात. थोडक्यात ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक उत्तम पाऊल आहे. आता पाहूयात या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे. ही योजना विशेषतः अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी आहे. यामुळे या समाजातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीच्या दिशेने पाऊल टाकता येईल. पण यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. उदाहरणार्थ, दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना या योजनेत प्रथम प्राधान्य दिलं जाईल. जर तुमच्याकडे शून्य पूर्णांक चाळीस हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल तर तुम्ही इतर शेतकऱ्यांसोबत एकत्रितपणे अर्ज करू शकता. यामुळे छोट्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकेल. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही यापूर्वी अशा कोणत्याही योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच एकदा अनुदान घेतल्यानंतर पुढील पाच वर्षे तुम्ही पुन्हा अर्ज करू शकणार नाही. या अटींचं पालन करणं आवश्यक आहे, जेणेकरून योजनेचा लाभ योग्य व्यक्तींना मिळेल आणि कोणताही गैरप्रकार टाळता येईल.
या योजनेत पात्रता होण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते आता पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची गरज लागेल. हे कागदपत्र तयार ठेवणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचा अर्ज अप्लाय ऑनलाईन प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही. सर्वप्रथम तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र असणं आवश्यक आहे, जे महाडीबीटी पोर्टलवर नोंदणीसाठी लागतं. याशिवाय तुमचे जात प्रमाणपत्र, बँक पासबुक ज्यामध्ये तुमचं बँक खातं लिंक केलेलं आहे, तुमचा फोटो आणि शेतजमिनीचा नकाशा जर आवश्यक असेल तर लागेल. एक स्वयंघोषणापत्रही द्यावं लागेल, ज्यामध्ये तुम्ही नमूद कराल की तुम्ही यापूर्वी अशा कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर शेतकरी कागदपत्र लागेल कशासाठी? तर महाबीटी पोर्टलवर नोंदणीसाठी आवश्यक लागतं. जात प्रमाणपत्र हे अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गाची पुष्टी म्हणून, बँक पासबुक अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी बँक खात्याची माहिती मिळवण्यासाठी, शेतकऱ्याचा फोटो हा ओळखीसाठी, शेतजमिनीचा नकाशा जमिनीच्या मालकीची पुष्टी आवश्यकतेनुसार करण्यासाठी, स्वयंघोषणापत्र इतर योजनांचा लाभ न घेतल्याची हमी मिळवण्यासाठी. ही कागदपत्रे तुम्ही आधीच तयार ठेवलीत तर अर्ज प्रक्रिया खूपच सोपी होईल. तुम्ही तुमच्या गावातील कृषी सहाय्यक किंवा तालुका पंचायत समितीच्या कृषी विभागाकडून याबाबत अधिक माहिती घेऊ शकता. आता पाहूयात अर्ज कसा करायचा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अप्लाय ऑनलाईन करावा लागेल. सरकारने यासाठी महा टीबीटी पोर्टल तयार केलं आहे, जिथे तुम्ही तुमचा अर्ज सहजपणे सबमिट करू शकता. या पोर्टलवर नोंदणी करणं खूप सोपं आहे आणि तुमच्या मोबाईल ॲपवरूनही याची प्रक्रिया पूर्ण करू शकता. महत्त्वाचं म्हणजे ही योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर चालते. त्यामुळे जितक्या लवकर तुम्ही अर्ज कराल तितका तुमचा लाभ घेण्याचा चान्स वाढेल. अर्ज करताना तुम्हाला तुमची सर्व माहिती नीट भरावी लागेल आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. जर तुम्हाला यात काही अडचण आली तर तुमच्या जवळच्या कृषी विभागाशी संपर्क साधा, ते तुम्हाला याबाबत मार्गदर्शन करतील. विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही प्रक्रिया सोपी ठेवण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे, जेणेकरून प्रत्येक पात्र शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकेल. शेतकऱ्यांसाठी काही विशेष टिप्स आहेत, काय आहोत पाहूयात. ही योजना खरोखरच शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे, पण याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. सर्वप्रथम तुम्ही पाईप खरेदी करताना त्याची गुणवत्ता तपासा, कारण चांगल्या दर्जाची पाईप जास्त काळ टिकतात आणि तुमच्या शेतीसाठी अधिक फायदेशीर ठरतात. दुसरं म्हणजे तुम्ही छोटे शेतकरी असाल तर इतर शेतकऱ्यांसोबत एकत्र येऊन अर्ज करा. यामुळे तुम्हाला योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता वाढेल.
तसंच मोबाईल ॲपचा वापर करून तुम्ही तुमच्या अर्जाचा स्टेटस तपासू शकता. जर तुम्हाला अनुदान मिळालं तर ते तुमच्या बँक खात्यात थेट जमा होईल. त्यामुळे तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला याबाबत काही शंका असतील तर तुमच्या गावातील कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील.